बघा मित्रांनो, आपल्यासमोर एक आकृती दिलेली आहे आणि आपल्याला त्या आकृतीमधून हे दाखवायचं आहे की त्या आकृतीमध्ये नेमके किती त्रिकोण आहेत. तर या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत हे मोजण्यासाठी एक सोपी ट्रिक आहे मित्रांनो, ते आपण आता बघणार आहोत. सर्वात पहिले या आकृतीमध्ये 1, 2, 3, 4 जसे मी लिहिले आहे तसे लिहून घ्यायचे. आता या सर्व अंकांची बेरीज करायची. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4. आता सर्व अंकांची बेरीज किती येणार आहे ते आपण बघणार आहोत. 1 अधिक 2 3, 3 अधिक 3 6, 6 अधिक 4 10. तर आपली एकूण बेरीज आली 10. याचाच अर्थ असा आहे की या आकृतीमध्ये एकूण 10 त्रिकोण आहेत. मित्रांनो, तुम्हाला माझी ही ट्रिक आवडली का? आवडली असेल तर तुमचे कॉमेंट्स आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.